Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीकरांच्या सेवेत सर्व सोयीयुक्त मामाच कलेक्शन. लहान मुलांचे fancy dress, fancy frock, fancy pant shirt, fancy साड्या, फॅन्सी शूटिंग शर्टिंग आणि लग्न बस्त्यासाठी प्रशस्त बैठक व्यवस्था, तसेच भव्य साडी विभाग. तर आता खरेदी लग्न बस्त्याची आणि अहिराची करा होलसेल दरात. मामाच कलेक्शन. आमचा पत्ता बुधवार पेठ, पुसेसावळी. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ चार दोन तीन दोन सहा चार सहा सहा आठ. वाठार गावात पाच वर्षाच्या मुलीचा चौदा वर्षाचा मुलीकडून गळा आवळून खून, पहाटे शेतात आढळला मृतदेह. कराड तालुक्यातील वाठार गावात राहणारी पाच वर्षांची संस्कृती जाधव ही मुलगी गुरुवारी बेपत्ता झाली होती. या संस्कृतीचा खून गावातीलच चौदा वर्षाचा अल्पवयीन मुलीनं केल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. किरकोळ वादातून या अल्पवयीन मुलीचा गळा आवळून खून केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या घटनेनं संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. काल बेपत्ता झालेल्या मुलीचा शोध घेण्यासाठी पोलीस प्रशासनाने रात्रभर शर्थीचे प्रयत्न केले. पोलीस पथकाने आणि श्वान पथकाने संयुक्तपणे शोधमोहीम राबवली. ड्रोनच्या मदतीनेही परिसर पिंजून काढण्यात आला. मात्र आज पहाटे वाठार रेठरे रस्त्यावर शेतात संस्कृतीचा मृतदेह आढळून आला होता. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
काल दिनांक दहा चार पंचवीस रोजी अ, रात्री नऊ वाजताच्या दरम्यान आमच्याकडं वाठार अ, या गावातून एक चार पाच वर्षाची अल्पवयीन मुलगी बेपत्ता असल्याबाबत अ, तक्रार आली होती. त्या तक्रारीवर आमच्याकडे लगेच गुन्हा नोंद करण्यात आला. आम्ही तात्काळ आमचे एस पी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे ॲडिशनल एस पी मॅडम आणि डी वाय एस पी sir यांनी स्वतः अ, वाठार गावामध्ये हजर राहून अ, तपास पथकाचं नेतृत्व केलं आणि तांत्रिक तपासावरून अ, आम्ही त्या मुलीचा मृतदेह शोधून काढला. तो हे सगळे घ घटनाला अ, हे करून अ, करणारे जे अल्पवयीन मुलगी आहे तिलाही शोधून काढलं. अ, तिच्याकडे तपास केला असता तिनं किरकोळ कारणामधून वाद झाल्याने रागाच्या भरामध्ये अ, ते जे म- मयत मुलगी आहे तिचा ओढणीच्या साहाय्याने गळा आवळून अ, तिचा खून केल्याचं तिनं कबूल केलेलं आहे. आम्ही आणखीन तपास करत आहोत. आणखीन तपासामध्ये काय नवीन बाबी निष्पन्न होत आहेत का याबाबत तपास करून अ, पुढील कारवाई करत आहोत.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.